नाही, नाव नाही इथे कोणाचं म्हणून.
मुलाखती सुरू आहे, म्हणजे कल्याण डोंबिवलीत किती लोकां इच्छुक आहेत, काय सांगता?
कल्याण डोंबिवली महापालिका निवडणूक निवडणूक जाहीर झाल्यानंतर प्रत्येक पक्ष आपल्या पक्षाचे जे इच्छुक आहेत त्यांचे इच्छुकांचे फॉर्म घेत असतो. त्याप्रमाणे शिवसेनेकडे साडेपाचशे इच्छुकांनी तिकीट मिळावं म्हणून फॉर्म भरलेले आहेत. त्यांची इच्छा आहे, प्रत्येक कार्यकर्ता काम करत असतो, त्याला निवडणुकीला संधी मिळावी असं त्याची इच्छा असते. परंतु एका जागेवरती चार चार पाच पाच उमेदवार इच्छुक असतील आणि तिकीट एकच असेल तर कोणाला द्यायचं हा विचार करावा लागतो. त्याकरता मुलाखती घेतल्या जातात. निवडून येणं हा क्रायटेरिया त्या बाबतीमध्ये योग्य ठरत असतो. त्याप्रमाणे डोंबिवलीमध्ये आज मुलाखती सुरू झालेल्या आहेत. शिवसेना भाजपा युती किंवा इतर घटक पक्ष जे शिवसेनेबरोबर आहेत त्यांना बरोबर घेऊन या बाबतीमध्ये योग्य उमेदवारांची घोषणा माननीय एकनाथजी शिंदेसाहेब शिवसेना मुख्य नेते हे करतील.
सर सर युती इंटरव्ह्यू
महायुती संदर्भात काय झालं?
महायुतीच्या बाबतीमध्ये बोलणी सुरू आहेत. महायुतीच्या बाबतीमध्ये बोलणी झाल्याशिवाय, फायनल झाल्याशिवाय कोणत्याही प्रकारे घोषणा केली जाणार नाही.
हा ही मुला हा ही मुलाखत एकशे बावीस प्रभागासाठी आहे का?
जागा कशा असतील?
ह्या मुलाखती एकशे बावीस प्रभागासाठी आहेतच. त्या कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम आणि डोंबिवली अशा तीन विभागामध्ये होणार आहेत. आणि युतीची बोलणी पूर्ण झाल्याशिवाय त्या बाबतीमध्ये काही ठोस उत्तर देता येणार नाही.
जागा समजा महागाच्या.
म्हणजे कोणाच्या जागा किती आणि कोणाला किती जागा हे बोलणी फायनल झाल्यास आणि त्याला वरिष्ठ नेत्यांनी मान्यता दिल्यानंतरच वरिष्ठ नेते त्या बाबतीत घोषणा करतील.
Thank you. हो.